गुड मॉर्निंग, कसे आहात? आज थोडं लेटच उठलो, कारण माझी तब्येत ठीक नव्हती आणि स्कूलला पण नाही गेलो. पुन्हा टेरेसवर जाऊन कवळ्या उन्हाला बसलो आणि तिथंच ब्रश केलो. कवळ्या उन्हामधून आपल्याला विटॅमिन डी भेटतं. नंतर फ्रेश झालो आणि ब्रेकफास्टमध्ये कॉर्न खाल्लं. जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा मी नारळ पाणी प्यायला घेतलो. मी ट्राय करला तो माझ्यानं निघतंय का, तर एका शेवटी निघालं. बघा, एक ग्लास भरून पाणी निघालं. आज मी खूप हेल्दी खाल्लो नारळ पाणी. नंतर मी मम्मी सोबत.